नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. दलित महासंघ व जाल्याळच्या ग्रामपंचायतीकडून अखेर त्या महिलांना न्याय. अतिक्रमण म्हणून जाल्याळ येथील सुजाता जावीर व कस्तुरी वाघमारे यांचे घर हटवण्यात आले होते. त्यांनी दलित महासंघ व उमदी पोलिसाकडे याची दाद मागितली होती. याची दखल घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व जिल्हा उपाध्यक्ष संजय केंगार यांनी मध्यस्थी करून जालाळचे सरपंच मलकारी पुजारी यांच्या हस्ते त्या महिलांना गावात जागा दिली व घरकुल मंजूर करून देण्याचे आश्वासनही दिले. यावेळी चेअरमन पांडुरंग भोसले, माजी चेअरमन सिद्धू बिराजदार, दलित महासंघाच्या तालुका महिला अध्यक्षा फुलाबाई वाघमारे, शाळेचे मुख्याध्यापक शेखर जाधव, सहशिक्षक श्रीशैल मुचंडे, दलित महासंघाचे कार्यकर्ते सिद्धाराम बिरुणगी, सतीश अजमाने, यलगोंडा कवडे आदी मान्यवर उपस्थित होते.